स्वराज्य प्रतिष्ठान पेणपूर विभाग सचिव समाजसेवक महेश भिकावले यांच्या वाढदिवसानिमित्त स्वराज्य प्रतिष्ठान पेणपूर विभाग यांच्या वतीने रायगड जिल्हा परिषद शाळा बोरगाव येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लागवड देखील करण्यात आली. शाळेतील आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त महेश पाटील, शिक्षिका संगीता काळे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेची आवड निर्माण व्हावी आणि अभ्यासाची गोडी लागावी यासाठी सदरचा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी मधुकर भिकावले, स्वराज्य प्रतिष्ठान सल्लागार केशव पाटील, सुधीर पाटील, किशोर निकम, उपसरपंच हरेश पाटील, ललित ढाकवळ, नाना महाडिक, स्वराज्य प्रतिष्ठान अध्यक्ष सुभाष टेंबे, उपाध्यक्ष पंढरी रुपकर, ग्रामसेवक पद्माकर निरगुडे, प्रकाश टुपे, चंद्रकांत ढाकवळ, निलेश फाटक, प्रदीप दळवी, भरत भिकावले, शरद शिंदे आणि पत्रकार मित्र यावेळी उपस्थित होते.
15 वर्षे बरोबरीने काम करतोय. स्वराज्य संघटना स्थापन झाल्यापासून मी सल्लागार, सचिव, अध्यक्ष, उपाध्यक्ष, आम्ही सर्व मिळून ही संघटना स्थापन केली आणि कोरोनामध्ये सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीचं काम केलं. आम्हाला त्याचा अभिमान आहे आणि असंच याच्यापुढं अशीच कार्य करण्याची आम्हाला संधी मिळावी. पुढच्या मला वाटतं, मी तर सांगेन, सर्वांचाच वाढदिवस या शाळेत साजरा व्हावा असं नाही, तुमच्या गावाचा शाळा आहे, परंतु आमच्या गावाचा अभिमान आहे म्हणून मी अभिमानाने सांगतोय की या शाळेत असेच साजरे व्हावे. मुलांना हे शालेय शिक्षण देण्याची ऐपत त्यांच्याकडे असेल नसेल हा गोष्ट पुढची राहिली, परंतु यातनं कुठेतरी त्यांना प्रेरणा मिळेल. चांगलं शिक्षण शिकण्यासाठी त्यांची काहीतरी इच्छा होईल की नाही बाबा, आपण चांगलं केलं तर कोणतरी आपल्यासाठी काहीतरी वस्तू घेऊन येतोय. ही त्यांना जाणीव जी होणार आहे ती त्यांना पुढील आयुष्यात चांगलं कार्य करण्यासाठी प्रेरणा देणारी ठरणार आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो.
आज मला आनंद होतोय की या शाळेमध्ये मागच्या वेळेला सुद्धा आम्ही इथे कार्यक्रम राबवला होता शाळेमध्ये, तसंच यंदा देखील इथे मला महेश सरांनी इथे आमंत्रित केलं संघटनेच्या वतीनं आणि वृक्षारोपण कार्यक्रम असेल, विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्य वाटप असेल. आमचे मार्गदर्शक सुधीरदादा म्हणाले की इथे आपण कार्यक्रम करतो, या मुलांना एक वेगळी प्रेरणा मिळते, उत्साह मिळतो की आमच्या शाळेमध्ये देखील कोणतरी येतात, काहीतरी आम्हाला खाऊ देतात, चांगलं साहित्य वाटप करतात. आता त्यांना साहित्य मिळतो की नाही मिळत हा आपण बोलायचा भाग नाही, कारण आता कोणी असं काही गरीब परिस्थिती नाही, सगळे जबाबदार, सगळे व्यवस्थित आहेत, सगळे कुटुंब चांगले आहेत. पण तरी देखील आम्हाला एकच म्हणतो की गरीब म्हणून आम्ही देत नाही आहेत, तर त्या मुलांना काहीतरी उत्साह मिळावा, त्यांना एक मजा वाटावी, इथे आल्यानंतर त्यांना शिक्षणाची गोडी लागावी, हा उद्देश आहे. नाही तर काही म्हणतात आम्ही गोरगरिबांना साहित्य वाटलं, काही केलं, असं नाही. तर गरीब आम्ही तिथं उल्लेखच ठेवला नाही कुठल्याही गरीब विद्यार्थ्याला नाही, तर सगळे आता व्यवस्थित आहेत, सगळेजण सगळे सुखी संसार आहेत. पण आम्ही काय करतो, तर मुलांना उत्साह वाटेल एखादी शाळा. मागच्या वेळेला आम्ही वाकरुळ केशव पाटीलला पोलीस पाटील केशव पाटील यांच्या वाकरूळ ग्रामपंचायत हद्दीमध्ये जवळजवळ आम्ही 17 शाळांना आम्ही त्या ठिकाणी एकाच दिवसामध्ये 17 शाळा आम्ही कव्हर केलं. सकाळी 9 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही प्रत्येक आदिवासी शाळेवरती जाऊन त्या ठिकाणी जवळ 15 ते 16 शाळांना आम्ही त्या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटलं होते. संघटनेचं कार्य आहे आणि संघटना मुळात सामाजिक म्हणजे सामाजिक, धार्मिक, आरोग्य विविध शिबिरं घेतलेली आहेत, ब्लड डोनेशन कॅम्प घेतलेले आहेत. कोणाला जावळी अशा ठिकाणी दुर्गम भागामध्ये आम्ही त्या ठिकाणी ज्या कुमारिका मुली असतात त्या मुलींसाठी ज्या कायदेविषयक सल्ले असतात किंवा तिथे काय अशा पद्धतीचं आम्ही घेतलेलं आहे.
गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही, गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही, रोज घडतात युद्ध पण कृष्ण आज नाही. वडिलास मारणारे ते क्रूर पाहिले मी, काशीस नेणारा श्रावण आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही, घडतात रोज युद्ध पण कृष्ण आज नाही. प्रेम करता सारे त्या दुष्ट वासनेशी, प्रेम करता सारे त्या दुष्ट वासनेशी, सात्विक राधिकेचा घनश्याम आज नाही. गीता कुणाला सांगू कृष्ण आज नाही, अर्जुन आज नाही, घडतात रोज युद्ध पण कृष्ण आज नाही. लुटोनी मानसा माणसे धनवान होती, लुटोनी मानसे मानसा धनवान होती, करी सर्वस्वाचे दान असा कर्ण आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही, घडतात रोज युद्ध पण कृष्ण आज नाही. हे मी वाचले, ठीक आहे, पण आज मला याची उलट प्रचिती आली. आज मला या भूमिकेमध्ये पूर्ण मान्यवर आणि विशेष म्हणजे महेश पाटील दिसले. यांच्यामध्ये मला श्रावण बाळ दिसला, कारण बाबांना काशी नेऊन जे पुण्य प्राप्त होईल तेच पुण्य त्यांनी आज या विद्यार्थ्यांना त्यांच्यासाठी केलेल्या कामात प्राप्त आहे. म्हणजे त्यांनी श्रावण बाळाची भूमिका निभावली. त्याचबरोबर
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद. The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील 5 सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च 2011 मध्ये केली. आपल्या जवळजवळ 30 वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे. त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुण ए आणि अरुण बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट. हा संपूर्ण भाग 60 फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, PWD office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत.
तसेच नगर परिषदेने या रिंग रोड पैकी रेल्वे स्टेशन पर्यंतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे. आणि लवकरच नगर परिषदेमार्फत 2 ते 3 एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत. त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुम बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9420056345 किंवा 9209366362. धन्यवाद.